तो गुलाब जामुन खाते थे ना भाई. हाँ, उसका पास का पास पास पीछे.
हाँ, ये वो तो बोलने का मैं मुद्दाम बोला बारह नहीं तो बारह जमा.
जालना शहराच्या लगत असलेली अ, फॉरेस्टचं जंगल आहे आणि या जंगलामध्ये अ, शहर महादेवाचं मंदिर आहे, कनकेश्वर.
समझा क्या? करा कनकेश्वर मंदिर, कनकेश्वर.
या मंदिराच्या आसपासचा जो परिसर आहे
भिसे दोन मिनिटं
त्याचं विशेष म्हणजे
अगदी
हो भिसे.
मातीचं आहे, महादेव आहे.
हा तो मातीचा महादेव आहे.
रेती
आणि या आजूबाजूच्या परिसरामध्ये अ, जालना शहरातली मोठमोठी मंडळी या ठिकाणी सकाळी सकाळी आपला ऑक्सिजन घेण्यासाठी येत आहे आणि निसर्गाची देणगी आहे जालना शहराला.
रेती
खूप चांगल्या प्रकारचं हे एक मंदिर आहे इथे आणि मंदिराच्या बाजूला सर्व छानसा परिवार आहे. आणि विशेष म्हणजे जालना शहर हे आमचं मूळ जन्मगाव आहे, त्याच्यामुळे जालना शहरात आमचं जास्त प्रेम आहे. तयार आहे सर, नुसतं बघा फक्त.
बारा त्यांची
हा
उलटा जरा इकडे असं असं.
इकडे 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 हा.
करना बोलना पप्पा से बात कर बोला मेरे से. पप्पा ले रहे बोला, पप्पा करके बोला.
पहले यूं कर लिया.
चंदे हेलो, ये लोगों से बात भी नहीं करना भैया, तेरे को बोला ना मैंने, दुश्मन को रोज, दुश्मन को नहीं क्या रोज पेठा जिलेबी ये खिलाना पड़ता, उसको चाय पिलाना पड़ता दुश्मन को.
डोसा भी डोसा भी असं घ्या
उसके अंदर का जहर का मोती करता
इकडे.
घ्या, असं घ्या पूर्ण असं.
दुश्मन का.
हा हा हा.
मालूम तेरे को? देख,
तुम्ही आखरी लोक थांबले होते ना राहुल रवी नाही अर्जुन हा.
अपना काम है दूध पिलाना लोगों को.
तिथे आता ते तुमच्या एक आजोबाचा फोटो तयार करायला लावा. हा मोठा सीटचा त्यांचा तीन चार लावायचे फोटो.
रघु भैया
समझ में ना, मैं शर्ट डाला सीधा उसके अंदर ही गया कमर.
मेरे को एक बात समझ में नहीं राज, तुम्हारा दुश्मन कौन है?
क्या हुआ सेठ?
कौन है?
तो बच्चे को डायलॉग मारते हो, बच्चे को डायलॉग मारते हो.
नहीं, बच्चा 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 नहीं, जो भी कर रहे हैं उनको पहले पेठा मीठा खिलाओ, उसकी जो मुंह की जो है ना कड़वाहट उसको दूर करो.
अरे लेकिन जाने अनजाने क्या कर रहे
तो सेठ का क्या करता है?
अरे उसकी उसकी कड़ाट के पेट ऐसे दूर होती क्या यार? उसकी बात है करते तुम यार. पेट खिलाने, अरे पेट खिलाने से क्या वो दर्द दूर होती क्या उसके? कुछ भी बोलते.
तो कैसे होंगी कड़वाहट फिर?
मैं बोलता दुश्मन को कभी मारना नहीं, दुश्मन को जिंदा रखना चाहिए, क्योंकि दुश्मन यार दुश्मनी हो मर दुश्मन नहीं मरना, दुश्मनी रहना.
कबीर का दोहा समझे नहीं आते
दुश्मन मर गया तो दुश्मनी खत्म, मजा क्या रहेगा?
दुश्मन नहीं मरना.
मेरा बोलना ये दुश्मन जिंदा रहना
ये बात तुमने यार कबीर का दोहा समझे नहीं राज.
तो हमेशा उसको अपन कभी भी खेच सकते हो.
सही सही राज कबीर का दोहा समझे नहीं.
अरे वो साला उसको तुम खत्म कर दिया तो खत्म हो गया, वही खत्म, अब क्या रहेगा तुम्हारे पास?
अरे तिवारी लेंगे कबीर का दोहा समझे नहीं. निंदक नेरिया राखे हो जाके कुटुंब सुखा है. वो निंदक तुम्हारी अच्छी सेवा करता, बताता तुम्हारी कमियां क्या है क्या नहीं, सुधरने का मौका मिलता
हाँ
हाँ, उसकी कितनी भी कमी होंगे पर
है. फिर फिर
निंदकाचे घर असावे शेजारी,
तुम्हारे भी चिराग बताना उसकी गांड के नीचे
हाँ
निंदकाचे घर असावे शेजारी,
कितना भी अंधारा
हाँ
त्याने देहाची पासोळी शुद्ध होत असे.
हाँ हंड्रेड परसेंट.
तुम्ही बताइए.
एक सगळं एक एक निघा समोर जाऊन उभा राहा.